पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर रवाना होणार आहेत. सौदी अरेबियाचे क्राऊन प्रिन्स आणि पंतप्रधान मोहम्मद बिन सलमान यांनी या दौऱ्यासाठी नरेंद्र मोदींना आमंत्रित केलंय. दोन हजार एकोणीस नंतर पंतप्रधान मोदींचा हा तिसरा सौदी अरेबियाचा दौरा असणार आहे. दरम्यान या निमित्ताने सौदी अरेबियाचे राजा king Salman bin Abdul Aziz कोण आहेत हे जाणून घ्यायची अनेकांना उत्सुकता लागली आहे. या व्हिडिओतून सलमान बिन अब्दुल्ला अझीज यांच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोन हजार पंधरा मध्ये एकोणऐंशीव्या वर्षी सौदीचे राजा सलमान बिन अब्दुल अझीज सिंहासनावर बसले. यापूर्वी सलमान यांचे सावत्र भाऊ अब्दुल्ला या सिंहासनावर होते. सलमान अठ्ठेचाळीस वर्ष रियाद प्रांताचे गव्हर्नर होते. त्यानंतर दोन हजार अकरा मध्ये ते संरक्षण मंत्री होते. त्या एकाच वर्षानंतर सलमान यांना क्राऊन प्रिन्स बनवण्यात आलं होतं. नवीन राजाने सत्ता हाती घेतल्यावर सातत्य राखण्याचं आश्वासन दिलं. त्यांच्या निर्णयामुळे सौदी अरेबियामध्ये दूरगामी बदल घडून आलेत. यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा मुलगा मोहम्मद बिन सलमान याला बढती देणं. दोन हजार पंधरा मध्ये राजा सलमान यांनी मोहम्मद बिन सलमान यांची संरक्षण मंत्री म्हणून नियुक्ती केली. तरुण राजपुत्राने सौदी अरेबियामध्ये आर्थिक आणि सामाजिक बदल घडवून आणण्यास सुरुवात केली. पण मोहम्मद बिन सलमानने शेजारील देश येमेन विरुद्धही युद्ध सुरू केलं. त्यामुळे मानवतावादी संकटही निर्माण झालं. दोन हजार सतरा मध्ये राजा सलमानने मोहम्मद बिन सलमान यांची क्राऊन प्रिन्स म्हणून नियुक्ती जाहीर केली. मोहम्मद बिन सलमानने भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली प्रतिस्पर्धी राजपुत्रांना आणि अब्जाधीश उद्योगपतींना तुरुंगात टाकून स्वतःला बळकटी दिली. मोहम्मद बिन सलमान यांनी त्यांचे टीकाकार, धर्मगुरू आणि मानवाधिकार कार्यकर्त्यांनाही लक्ष्य केलं. किंग सलमानचे वडील सौदी अरेबियाचे संस्थापक किंग अब्दुल अझीज होते. त्यांना इब्न सौद म्हणून ओळखले जायचं. इब्न सौदची पत्नी हस्सा अल सौदुरी होती आणि सलमान त्यांचा मुलगा होता. सलमान सात भावांपैकी सर्वात लहान होता. एकोणीसशे चोपन्न मध्ये जेव्हा त्यांना रियादचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून घोषित करण्यात आलं तेव्हा त्यांनी राजकारणात प्रवेश केला. पुढच्या वर्षी सलमान यांना बढती मिळाली आणि ते गव्हर्नर झाले. देशातील सर्वात महत्त्वाचं पद मानले जाणारे ते पाच वर्ष त्या पदावर राहिले. तीन वर्षाच्या अंतरानंतर ते या पदावर परतले. यानंतर सलमान यांनी रियादला एका लहान वाळवंटातून आधुनिक शहरात रूपांतरित केलं. एक शहर जिथे इमारत, फास्ट फूडची दुकानं आणि विद्यापीठे होती. दरम्यान सौदी कुटुंबाची एकूण संपत्ती एक पूर्णांक चार ट्रिलियन अमेरिकन डॉलर इतकी होती, ज्यामुळे ते ब्रिटिश राजघराण्यापेक्षा सोळा पट श्रीमंत आहे, ज्यांची एकूण संपत्ती अठ्ठ्याऐंशी अब्ज अमेरिकन डॉलर इतकी आहे. सौदी अरेबियाच्या क्राऊन प्रिन्सची एकूण संपत्ती पाच अब्ज डॉलर्स असल्याचं म्हटलं जात आहे. दोन हजार पंधरा मध्ये मोहम्मद बिन सलमानने फ्रान्समध्ये एक मोठी हवेली खरेदी करण्यासाठी दोनशे नव्याण्णव दशलक्ष अमेरिकन डॉलर्स खर्च केले. दोन हजार सतरा मध्ये त्यांनी पाचशे दशलक्ष अमेरिकन डॉलर्सना सुपर यॉट खरेदी केली. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.